आदरणीय भाऊ, ताई आणि योग करण्यासाठी आलेले सर्व महिला भगिनी, खरं तर करे योग रहे निरोग. योग केल्यानं फायदाच होतो, सर्वांना माहीत आहे. सर्वांच्यामध्ये यूट्यूब मार्फत सर्व पोहोचलेलं आहे. पण मी ज्यावेळेस रामदेव बाबांचं योग चालू असताना ते स्वतः भजन म्हणायचे आणि भजन म्हणत ते योग करून घेत होते. तर ते मला आठवलं, म्हणून मी आपल्यासमोर एक त्यांनीच गायलेलं एक भजन मी या ठिकाणी सादर करतो. ना ये तेरा ना ये मेरा, मंदिर है भगवान का. ना ये तेरा ना ये मेरा, मंदिर है भगवान का. पानी उसका, भूमि उसकी, सब कुछ उसी महान का. ना ये तेरा ना ये मेरा, मंदिर है भगवान का. तीर्थ न जाए मंदिर जाए, अनगिन देव मनाए. दीन रूप में राम सामने, देख के नयन फिराए. मन की आंखें खुल जाए तो क्या करना हमें ज्ञान का. ना ये तेरा ना ये मेरा, मंदिर है भगवान का. कौन है ऊंचा कौन है नीचा, सब है एक समान. प्रेम की ज्योत जगा हृदय में, सब में प्रभु पहचान.
सरल हृदय को शरण में राखे, हरि बोले नादान का. ना ये तेरा ना ये मेरा, मंदिर है भगवान का. पानी उसका, भूमि उसकी, सब कुछ उसी महान का. ना ये तेरा ना ये मेरा, मंदिर है भगवान का. धन्यवाद.
कौतुक वाटते आणि खूप छान वाटतं. त्याच्यामध्ये आमची उत्साही सविता कानडे आहेच, लोणार ही पण वैशाली पण आलेली आहे. ह्याच्यापेक्षा आपला पुढचा योग दिन अजून चांगला आपण करण्याचा प्रयत्न करू. हे पहिलं वर्ष होतं आपलं खरं तर योग दिनाचं, त्यामुळं संख्या थोडी कमी आहे, पण मला तर समाधानकारक आहे ही संख्या. आपण ही तिप्पट चौपट पुढच्या वेळेस वाढवण्याचा प्रयत्न करू. आणि मला असं वाटतं की धंगेकर भाऊ, हा जो आपला योगचा कार्यक्रम आहे, आता आपण नवीन एक चॅनल सुरू केलेला आहे, लोणारी चॅनल, तर त्याच्यामार्फत हा सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला हा आपला हा कार्यक्रम दिसू दे आणि आपल्याकडून त्यांनी काहीतरी घेतलं पाहिजे ते.
प्रेरणा
तर मी जास्त काही बोलत नाही, तुम्हालाही सगळ्यांना घरी जाऊन पुढची कामं आपल्याला आहेत, ती चुकलेली नाही आहेत. पण मी अजून एक धन्यवाद धंगेकर भाऊंना मानेल की त्यांच्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून ते आले आणि मला सुद्धा त्यांनी आणलं. खरं तर मी म्हटलं होतं की जेव्हापर्यंत भाऊ घराच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत लोक येत राहतात, त्यांना चहाची वगैरे व्यवस्था सगळी करावी लागते. माझ्याकडे कामाला बाई नाही आहे, मी स्वतः करते सगळं. पण ते आज स्वतः सकाळी मला म्हणले की तू उरक पहिली, तुला मी सोडून येतो. पण मी म्हटलं नाही, तुम्ही ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्या, काहीतरी शिकायला मिळतं आपल्याला ह्याच्यातून, आणि योगा पण केला. तर मी मनापासून धन्यवाद देते त्यांना आणि तुम्हाला इथे सगळ्या आलेल्यांना पण मी मनापासून धन्यवाद देते. भेटत राहू, असेच कार्यक्रम घेत राहू. पुढच्या शनिवारी आपला लोणारी समाजाचा पालखीच्या जेवणाचा सोहळा आहे, तर मला असं वाटतं सगळ्यांनी या, आपल्याकडून एक सेवा जाऊ द्या वारकऱ्यांसाठी. आपण प्रत्येकजण करतोच, पण एक लोणारी समाजाचं ते जे वर्षानुवर्ष ही जी चालत आलेलं आहे, तर आपण हे सगळं पुढे नेऊया. तुम्ही सगळ्यांनी शनिवारी या दुपारी 11 वाजता जमा. 11ची 12ची आरती होते, त्याच्यानंतर आपण वारकऱ्यांना भोजन व्यवस्था करतो. तर सगळ्यांनी या. मला इथे बोलवलं त्याबद्दल ताई तुमचे मनापासून धन्यवाद.
मंगळवारच्या सभेत, मंगळवारच्या सभेचं टाइम.